नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे चौधरवाडी येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडली. तर मंडळी, आज खासदार केसरी मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते आणि आपला सर्जासुद्धा या मैदानावर उपस्थित होता आणि आपला सर्जाचा पैरा हा बॉम्बसोबत होता व सर्जा सेमीमध्ये पब्लिकवरून पळाला, बॉम्ब हा पब्लिकवरून पळाला. सर्जा व बॉम्ब ही गाडी खूप सुंदर पळाली, परंतु बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि 2211 पिस्टन या गाडीने निकाल घेतला व आपल्या लाडक्या सर्जा नक्की पुढच्या कोणत्या मैदानावर पळणार ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा व आपला सर्जा पुढच्या मैदानावर नक्की कमबॅक करणार. व आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.